ही आहेत दुर्मिळ नाणी आणि ह्या दुर्मिळ नाण्यांचा छंद आम्ही जोपासलेला आहे. यामध्ये पितळीचे 10 पैशाचं नाणं पण आपल्याला दिसत आहे. जुनं हे नाणं आहे आणि दुर्मिळ अशा ह्या नाण्यांचा संग्रह आपण इथं पाहत आहोत. जुन्या काळातील हा 1 रुपयाचा बंदा रुपया. यामध्ये आता मी काढलेली आहेत ते दुर्मिळ अशी ही 5 पैसे, 10 पैसे, 4 आणे अशा प्रकारची ही दुर्मिळ नाणी मी मुद्दामहून बाजूला केली आहेत, ती समजावीत म्हणून. याशिवाय 2 परकीय नाणीसुद्धा आपल्याकडे आहेत, इथं आपल्याला पाहता येतील. त्यापैकी हे एक नाणं आहे आणि हे एक नाणं, असे 2 नाणी आहेत दिसून येतात. हे आणि हे नाणं हे बहुधा सौदी अरबमध्ये असेल आणि हे नाणं देखील दुर्मिळ आहे किंवा दुर्मिळ असू शकतं. दोन्ही पण नाणे स्पष्टता दिसत नाही आहे, पण ह्यामध्ये ते दिसू शकतं आपल्याला. अशा प्रकारची ही दुर्मिळ नाण्यांची संपदा चा ठेवा मी जतन केला आहे आणि तो इतरांनाही संग्रहित करावा अशा पद्धतीचा आहे. तर ही नाणी जमा केली तर हे एक छंद म्हणून केलेला आहे. तर यातून पैसे कमवण्याचा हा उद्देश नाही आहे, पण एक येणाऱ्या पिढीला हे जुने पैसे कसे होते, जुन्या काळातले पैसे कसे होते आणि त्याचा संग्रह पाहता यावा ह्या उद्देशानंच हा संग्रह केलेला आहे. जुन्या काळात 10 पैसे आणि 5 पैशाला काय येत होतं हे बहुधा सर्वांनाच माहीत नसेल, पण ह्या नाण्यामुळं अनेकजण जुन्या काळात, बालपणीच्या काळात जातील आणि रममाण होतील. ही जुनी नाणी पाहिली की असंच आपल्याला जाणवतं.